हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव ग्रामपंचायतीमध्ये केंद्रीय संचार ब्युरोच्या सहकार्यानं लोकसंख्या दिनानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत लोकांना लोकसंख्या वाढीचे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. तसंच लोकसंख्या नियंत्रणासाठी सहकार्य करण्याचं नागरिकांना आवाहन करण्यात आलं. वाढती लोकसंख्या देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी मोठा अडथळा ठरतीये. या समस्येचं निराकरण करण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं अनेक उपाययोजना राबवल्या जातात. केंद्रीय संचार ब्युरो आणि हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये गावातील प्राथमिक, माध्यमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये जाऊन लोकांचं समुपदेशन करण्यात आलं. रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, पाककला स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धांमधील विजेत्यांना केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं प्रमोद खंडागळे, सरपंच वर्षाराणी देशमुख आणि मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं लोकसंख्या वाढीचे दुष्परिणाम या विषयावर मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर महेश हाके, अश्विनी केरले उपस्थित होत्या.